दहिगाव या गावात लग्न समारंभामध्ये आलेल्या एका सव्वीस वर्षीय विवाहित तरुणीच्या बॅगेत असलेले चार लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. ही घटना सोळा february रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी सदर सव्वीस वर्षीय विवाहित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई येथील कल्याण रेल्वे स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तो गुन्हा गुरुवार दिनांक वीस february रोजी दुपारी एक वाजता yawal पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. दहिगाव या गावातील जयश्री गणेश पाटील यांच्या घरी लग्न समारंभाकरिता सरस्वती अनंतराज सोसायटी, बागशाला मैदानजवळ, डोंबिवली पश्चिम, जिल्हा ठाणे येथील उन्नती प्रकाश सूर्यवंशी वय सव्वीस वर्ष ही विवाहिता आली होती. या विवाहितेने आपल्यासोबत आणलेल्या बॅगेत तिचे विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने होते. यात चार लाख ब्याऐंशी हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपयाचे दागिने जयश्री गणेश पाटील यांच्या घरातील बेडरूममध्ये एका बॅगमध्ये ठेवले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी सदर विवाहितेने प्रारंभी कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल केला व तो गुन्हा आता तपासाकरिता yawal पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करीत आहे.